या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. माझ्या भावाचा मर्डर झालाय. तीन दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह सापडल्यानं छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास केली मनाई. मागील तीन दिवसापासून बेपत्ता असलेला तरुण मोहसिन मुनाफ शेख, वय छत्तीस, राहणार विष्णुनगर नई जिंदगी, हा शनिवारी नई जिंदगी येथील हनुमान मंदिर इथं बेशुद्ध अवस्थेत पोलिसांना सापडला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय इथं त्याला मृत घोषित करण्यात आलं. ही गोष्ट नातेवाईकांनी कळताच नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. नातेवाईकांनी हा मृत्यू नसून त्याचा खून झाला असा आरोप केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय शवविच्छेदन विभागाकडे नातेवाईकांनी एकच गर्दी केली आणि पोलिसांना घेराव घातला. यावेळेस पोलीस मृतदेह ताब्यात घेऊन त्यांचा विधी करा, आम्ही पुढील तपास करू असं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला.
क्या मांग थी और क्यों मयत आड़ा के रखे थे, बोलो.
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख. मी राहणार शास्त्रीनगर. जी मयत व्यक्ती आहे ते माझ्या सख्या काकाचा मुलगा आहे. सध्या तीन दिवस अगोदरपासून आम्ही मयत, आमचं भाऊ घ- घरात नव्हतं, निघून गेलेलं होतं. त्यानंतर आम्ही विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतरनं आम्हाला काही समजलेलं नव्हतं. त्यानंतरनं आम्ही आम्हाला अशी कल्पना आली की मृतदेह आढळला म्हणून. आम्हाला आता असं संशय आहे की त्याला कोणतरी मारलेलं आहे. त्यासाठी आम्ही थांबलेलो होतो. पोलीस प्रशासनाने आता आश्वासन दिलेलं आहे की यापुढं काय आम्ही कारवाई असेल, काय करता येईल, आम्ही यावर पुढं कारवाई करू. तर त्यासाठी आता त्यांनी आश्वासन दिलेले आहेत. आम्ही मयत उचलत आहेत. आता सध्या मयत हमाली काम का, का कामगार होतं.
काय काम करत होता मयत? त्याचं पूर्ण नाव? घरातून कधी बेपत्ता होता तो?
त्यांनी त्यांनी बुधवारी गेलेलं होतं.
पोलिसात तक्रार दिली ती बेपत्ताची?
बेपत्त्याची तक्रार दिलेली नव्हती. त्यांनी त्याच्या बायकोला आणि पोरांना घेऊन जाऊन माहेरी सोडून आलं. माहेरी सोडून आल्यावर इथं आलेलं होतं का तिकडं आहे आम्हाला काहीच कल्पना नव्हती. नंतर बुधवारी कळालं की त्यांनी आलेलं आहे इथं.
हम्म.
तर त्याच्यासोबत लोकांचं बोलणंसुद्धा झालेलं आहे. लोकं पण सांगितलेत की बुधवारी आमच्यासोबत बोलणं झालेलं आहे म्हणून.
हम्म.
त्यानंतरनं बुधवारनंतरनं आमचं काय <clears throat> बघितलं तर त्यानंतरनं विचारपूस केल्यानंतरनं काहीच कल्पना भेटलेली नाही आम्हाला की त्यांनी कुठं आहे आणि काय आहे.
कुठं पडलेले ते आढळला?
ज्यावेळेस प पडलेल्या अवस्थेत भेटलं त्यांनी हनुमान मंदिरासमोर तिकडं दारूधंदा वगैरे आहे, तर त्या साईडला त्यांनी बे बेशुद्ध अवस्थेत प मिळाला आम्हाला.
हां. कधी?
काल संध्याकाळी भेटलेलं आहे आम्हाला.
हां, बर.
काल संध्याकाळी भेटल्यानंतर ना आम्ही त्यावर काय चर्चा वगैरे विषय आलं, त्यामध्ये त्याला मारलेले असं संशय आहे आम्हाला.
हम्म.
तर त्यासाठी पोलीस प्रशासनाला प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की आमच्या गरीब गरीब लोकांना न्याय मिळावा हीच आमची.
जखमा वगैरे आहेत का बॉडीवर मारलेल्या वगैरे?
बॉडीवरती जखमा झालेल्या आहेत, प्राण्यांमुळे झाले आहेत का लोकांनी केलेत हे संशय अजून मिळालेले नाही. डॉक्टरांना सुद्धा विचारले असता डॉक्टरसुद्धा त्यावर रिपोर्ट जे आहे अजून रिपोर्ट आम्हाला उघडकीस दिलेले नाही आहेत डॉक्टरांसुद्धा.
तुम्ही बॉडी घेणार नाही म्हणाला होता, आता पोलिसांशी काय चर्चा झाली?
पोलिसांसोबत चर्चा झाली. पोलीस यावर आम्हाला आश्वासन दिलेले आहेत की यावर त्यांनी करणार, आम्हाला पुढचं काय न्याय असेल ते भेटून देणार त्यांनी सांगत आहेत.
तर त्यासाठी आम्हाला जर आश्वासन त्यांनी जे सांगत आहेत त्या त्यांच्या परिस्थितीने आम्हाला सहकार्य करावी हीच आमची विनम्र विनंती आहे.
आता बॉडी घेणार का ताब्यात?
आता बॉडी ताब्यात घेणार आहेत, त्यांनी काय एन एस एकशे चौऱ्याण्णव कलमप्रमाणे दाखल केलेत म्हणून सांगितलेत ईडीनुसार.
कोणावर संशय आहे का, मारलेत वगैरे तुम्ही म्हणताय?
आम्हाला संशय कोणावर नाही, परंतु यावर असं वाटतंय की यावर असं कोणतरी केलेलं आहे.
हम्म.
आम्हाला हे मर्डर, अटेम्प्ट टू मर्डरच आहे हे आम्हाला.
घरी कोण कोण असतं?
घरी आमच्या घरामध्ये स- पूर्ण भावकी मिळूनच आहे आम्ही.
हम्म.
आमचे काका लोक आहेत, भाऊ आहे, त्याची बायको आहे, पत्नी आहे, तीन पोरी आहेत त्याला.
मैताचं पूर्ण नाव सांगा आणि काय काम करत होतं?
त्याच्यापासून मयताचं पूर्ण नाव मुना अं, मोहसिन मुनाफ शेख.
काय काम करत होतं?
त्यांनी मजुरी काम करत होतं, हमाल.
ठीक आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.